मस्त पुरणाने काटोकाट भरलेली, गुबगुबीत फुगलेली आणि वरून तुपाची धार सोडलेली खमंग पुरणपोळी. आह, काय मस्त आहे नाही का? अहो, आजचं पुरणच इतकं मऊ लुसलुशीत आणि लोण्यासारखं झालं ना की भरपूर पुरण भरून सुद्धा पोळी अजिबात लाटतेवेळी फाटली नाही आणि मस्त गुबगुबीत फुगली देखील. कारण पुरणपोळी बनवण्याचा हा सगळा जो खेळ असतो ना, हा ह्या पुरणावर अवलंबून असतो. जर पुरण मऊ लुसलुशीत लोण्यासारखं अगदी सॉफ्ट झालं ना तर पोळी तुम्ही अगदी आरामात लाटू शकता. तर आता मी सुद्धा आश्चर्यचकित होते की यावेळेस हे पुरण इतकं मऊ लुसलुशीत कसं झालं. तर आता हे मऊ लुसलुशीत पुरण बनवण्यासाठी मी काय टिप्स वापरल्या ह्या तर तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. पण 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 पुरणपोळी लाटतेवेळी तुमच्या मनात अजूनही काही भीती असेल, जसं की पोळी लाटतेवेळी कधी कधी त्याच्यात कडा तुटतात, तर त्या तुटू नये, पोळी चांगली फुगावी, वातट होऊ नये, मऊ लुसलुशीत राहावी, तर ह्यासाठी काय टिप्स असायला हव्या ह्यासुद्धा सोबत तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यामुळे खूप साऱ्या टिप्स आहेत. आजची पुरणपोळीची रेसिपी आहे, व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक मात्र नक्की करा. रेसिपीला लगेच सुरू करू.
सगळ्यात आधी आपण पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला सांगायची पहिली टीप आहे ती म्हणजे पुरणपोळीचं पीठ सगळ्यात आधी मळून ठेवायचं, म्हणजे ते पीठ चांगलं मुरलं जातं, भिजलं जातं आणि मग ते मऊसूद होतं आणि मग पोळी लाटते ती फाटत नाही आणि पोळी मऊसूद होते. तर ही महत्त्वाची टीप आहे. पाव किलो गव्हाचं पीठ घेतलं, त्यात चवीपुरतं मीठ आणि पोळीला रंग चांगला यावा म्हणून चिमूटभर हळद घालून मिक्स केलं आणि थोडं थोडंसं पाणी घालून जसं आपण चपातीचं पीठ भिजवतो त्याचप्रमाणे भिजवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पुरण किती वापराल त्यावर सुद्धा पिठाचं प्रमाण अवलंबून असतं, त्यामुळे थोडंसं जास्ती पीठ मळलं तरी चालेल. आता हे भिजवलेलं पीठ लगेच मळत बसायचं नाही, याला पुढचं काम होईपर्यंत झाकून ठेवायचं, म्हणजे ते चांगलं भिजलं जाईल आणि मऊसूद होईल. टीप नंबर दोन, पाव किलो चणा डाळ घेतलेली आहे. पुरणाची डाळ शक्यतो आदल्या दिवशीच भिजत ठेवायची, म्हणजे ती चांगली भिजली जाते. त्यानंतर स्वच्छ धुवायची आणि कुकरमध्ये याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. काय होतं, बाहेर जेव्हा आपण डाळ टोपात शिजवतो तेव्हा ती सतत बघावी लागते आणि मग ती एकसारखी कधी कधी शिजली जात नाही आणि कच्ची राहते. तर आता इथे कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत, झाकण काढलेलं आहे आणि इथे तुम्ही बघाल तर डाळ किती मस्त मऊशी मऊसूद शिजलेली आहे बघा. टोपात शिजलेल्या डाळीचं काय होतं, हा डाळीचा मध्यबिंदू असतो ना तो कधी कधी कच्चा राहतो आणि मग डाळीला कचकचीतपणा येतो आणि मग पुरण जेव्हा आपण वाटतो ना तेव्हा ते मऊसूद वाटलं जात नाही, म्हणून कुकरमध्ये ही डाळ शिजवून अशा प्रकारे पुरण तुम्ही करून बघा. आता ही शिजवलेली डाळ एका टोपावर चाळणी ठेवायची आणि त्यामध्ये ओतायची, म्हणजे त्यातलं जे पाणी आहे ते सेपरेट होईल. आता हे वेगळं झालेलं पाणी जे आहे ते आपण कटाच्या आमटीसाठी वापरू शकतो, त्यामुळे आपण याला एका भांड्यात काढून घेऊया आणि याच भांड्यामध्ये ही चाळणीतली डाळ काढून घ्यायची आहे. आता पुढची स्टेप खूप सोपी आहे बघा. आता जेवढी डाळ तेवढंच गूळ घेतलेलं आहे. गूळ थोडंसं बारीक कापून घेतलेलं आहे. पाव किलो डाळीला पाव किलो गूळ, तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्ती करू शकता.
आता हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पुरण बनवतेवेळी टीप नंबर तीन आहे ती म्हणजे जाड बुडाचं भांडं वापरायचं. तुम्ही स्टीलचं वापरा, ॲल्युमिनियमचं वापरा, नॉनस्टिक वापरा, जाड बुडाचं असायला पाहिजे. कारण काय होतं माहिती ना, जेव्हा आपण गूळ घालणार ना तेव्हा पाणी सुटतं आणि कधी कधी ते खाली तळाला लागू शकतं, म्हणून शक्यतो जाड बुडाचं भांडं वापरायचं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ आणि पुरणाला रंग चांगला यावा म्हणून चिमूटभर हळद घातलेली आहे. गॅस असं आता गूळ वितळायला लागला की गॅस बारीक करायचा आणि सतत हे पुरण आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर ते खाली तळाला चिकटू शकतं किंवा साईडला ते सुकलेलं असतं ना ते सुद्धा आपल्याला आतमध्ये घ्यायचं आहे. गूळ जसं जसं वितळेल ना तसं तसं हे पुरण तुम्हाला पातळ दिसायला लागेल. आता काय करायचं, आपला पावभाजीचा जो स्मॅशर असतो ना त्याने ही डाळ बारीक करायला घ्यायची, म्हणजे पुरण एकसारखं बारीक केलं जातं, डाळ एकसारखी बारीक केली जाते आणि मग पुढच्या कामाला आपल्याला ती सोयीस्कर होईल. आता हे किती पातळ झालेलं आहे बघा, अजिबात टेन्शन घेऊ नका, ते थोडं जसं जसं सुकेल ना तसं तसं ते घट्ट होत जाणार आहे. फक्त आपल्याला पावभाजीच्या मॅशरने हे मध्ये मध्ये डाळ जी आहे ना ती थोडी थोडीशी बारीक करायची. आता बघा बऱ्यापैकी डाळ बारीक झालेली आहे आणि पुरण चांगलं घट्टसुद्धा झालेलं आहे. यामध्ये वेलची पूड, जायफळ पूड आणि सुंठ पावडर घालायची आहे आपल्या आवडीप्रमाणे. जायफळ तर असायलाच पाहिजे, कारण चणा डाळ आणि गूळ आहे त्यामुळे जायफळ तर असायलाच पाहिजे, एक चव चांगल्या प्रकारची येते. सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता हे पुरण पुढे बारीक करताना आपल्याला अजिबात त्रास होणार नाही, कारण बऱ्यापैकी ते बारीक झालेलं आहे. आता चाळणीवर पुरण घ्यायचं आणि पेल्याने किंवा ग्लासने हे पुरण असं बारीक करून घ्यायचं आहे आणि मस्त मऊ लुसलुशीत पुरण असं आपलं तयार झालेलं आहे. तर खूप असं सॉफ्ट पुरण झालेलं आहे आणि त्यामुळे आपली पुरणपोळी अप्रतिम होणार आहे. आता पुरणपोळी लाटायला घ्यायची आहे. तर टीप नंबर चार, आपण जे पीठ भिजवून ठेवलेलं होतं त्यातला छोटासा गोळा घ्यायचा, अगदी थोडा गोळा घ्यायचा, खूप सारं पीठ मळायचं नाही. आणि एक तीन चार मिनिट हे पीठ तेल लावून मस्त नरम होईपर्यंत मळून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकाल किती मस्त लुसलुशीत नरम झालेलं आहे बघा. त्यानंतर आपल्याला जेवढी मोठी पोळी लाटायची तेवढा गोळा घ्यायचा, थोडंसं सुकं पीठ लावायचं आणि या गोळ्याची अशी वाटी तयार करून घ्यायची. त्यानंतर जेवढं आपल्याला पुरण घालायचं आहे पुरणपोळीसाठी ते पुरण घालून घ्यायचं आणि बघा अशा प्रकारे आपल्याला ही जी वाटी आहे ती पुरणाने बंद करून घ्यायची आहे बघा. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी दाखवलेली आहे. आता सगळं तोंड बंद करून झालं की याला एका बाजूला टर्न करायचं आणि हाताने हलकासा दाब द्यायचा, म्हणजे पुरण जे आहे ते सगळीकडे पसरलं जातं. पीठ पण सॉफ्ट आहे, पुरण पण सॉफ्ट आहे. थोडंसं सुकं पीठ लावायचं, लाटणीला पण थोडंसं सुकं पीठ आणि अगदी बोटांवर ही लाटणी सरसर सरसर फिरवायची आहे बघा. एखाद्या पॉईंटला वाटलं की पोळी लाटण्याला चिकटते तर थोडंसं सुकं पीठ शिंपरून घ्यायचं, पण पोळी शक्यतो एकाच बाजूने लाटायची. आता पुरण बघा सगळीकडे एकसारखं झालेलं आहे की नाही. आता ही पोळी हातावर घ्यायची, पिठाची बाजू तव्यावर सोडायची, तव्यावर सोडल्यानंतर एक सेकंदात पोळी टर्न करायची आणि नंतर बघा वरची बाजू चांगली अशी फुगत आली ना की टर्न करून घ्यायचं आहे. आणि शक्यतो गॅस फास्ट ठेवायचा पोळी भाजते वेळी, पुरणपोळी भाजते वेळी, मग ती अशी टम्म फुगली जाते बघा. आता वरून तुपाची धार सोडायची आहे. हळूहळू त पोळी फुगायला लागलेली आहे की नाही, त्यामुळे आता वरून तुपाची धार सोडायची. मग तूप सोडल्यानंतर ती पोळी अजून छान फुगली जाते. आता आपण ह्या पोळीला थोडंसं टर्न करूया आणि तुमच्या समोरच आहे बघा किती मस्त गरगरीत आणि गोल गुबगुबीत फुगलेली आहे बघा पोळी आणि पुरणाने अगदी काठोकाठ भरलेली आहे. वरून फक्त पुरणपोळी आहे त्यामुळे आमच्याकडे हात सोडून तूप घालावं लागतं. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा प्रकारची पोळी नक्की करून बघा.
तर मग आजची ही मऊ लुसलुशीत टम्म फुगलेली पुरणपोळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही कशा प्रकारच्या पोळ्या बनवता हे सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही सजेस्ट करायचे असतील, अजून काही टिप्स सुचवायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही तुमच्या कमेंटमध्ये मला पोहोचवू शकता माझ्यापर्यंत. आणि मग अशा छान छान रेसिपीसाठी तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मात्र सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटी बेल येते ती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आपण भेटू अशाच नवीन रेसिपीसहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत तुम्हाला होळीसाठी खूप खूप शुभेच्छा.